नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. फ्लावरची करी बनवताना एक वेगळ्याच पद्धतीचं वाटण करून हिमाचल प्रदेशामध्ये पहाडी भागात काठियावाडी पद्धतीने फ्लावरची करी बनवली जाते. अशा पद्धतीने हे वाटण बनवलं जातं की जेणेकरून ह्या फ्लावरच्या करीला एक वेगळाच स्वाद निर्माण होतो आणि जे कोणी फ्लावर खात नसतील ते सुद्धा आनंदाने असे हे फ्लावर खातात. पहा, इतकी उत्कृष्ट, चविष्ट आणि चवदार अशी ही फ्लावरची करी होते. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही हिमाचल प्रदेशातील पहाडी भागातील काठियावाडी पद्धतीची फ्लावरची करी वेगळ्या वाटणातील शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे चौदा जून दोन हजार पंचवीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात एक प्रदेशातील पहाडी भागातील काठियावाडी पद्धतीने वेगळ्याच वाटणातील फ्लावरची करी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः ही फ्लावरची करी बनवताना काय करायचं, आपण जो मार्केटमधून फ्लावर घेऊन येतो ना, तो फ्लावर घरी आणल्याच्या नंतर देठासकट आणतो, बरोबर आहे की नाही? जर देठासकट आणलेला हा फ्लावर काय करायचा, देठ आहेत ना ते देठ आहे ना फ्लावरपासून वेगळे करायचे आणि फ्लावर वेगळा करायचा. देठ छान असे चिरून घ्यायचे आणि ते चिरलेल्या देठांचं काय करायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर हा जो फ्लावर आहे देठांपासून वेगळा केलेला हा मस्त असा निवडून घ्यायचा आहे, चिरून घ्यायचा आहे सुरीनी आणि नंतर खळखळ पाण्याखाली असा हा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा. नंतर यामध्ये दोन तीन तीन पाण्याने फ्लावर छान असा धुतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, फ्लावर बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे. आणि हे फ्लावरचं भांडं गॅसवरती ठेवून गॅस सुरू करायचा आणि या फ्लावरमध्ये हळद मीठ घालून झाकण लावून छान असा हा फ्लावर बॉईल होऊन द्यायचा आहे. एक तीन ते चार सेकंद हा फ्लावर छान असा बॉईल होऊन द्यायचा. जेणेकरून काय होतं की या फ्लावरमधील जी बारीक बारीक कीड आळी वगैरे असेल ना तर ते गरम पाण्याने निघून जातात आणि फ्लावर आहे ना हळद आणि मिठाने छान असा निर्जंतुक होतो पहा. म्हणून फ्लावर आणि मीठ घालून छान असा फ्लावर प्रथमतः बॉईल करून घ्यायचा आहे. आणि विशेष म्हणजे फ्लावर बॉईल केला ना की त्याचा उग्र वास जो असतो ना तो सुद्धा निघून जातो. त्यामुळे फ्लावर कधी पण करताना तुम्ही कधीही फ्लावर केला तरी हा छान गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्या. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा.
इथे काठियावाडी पद्धतीचा हा मसाला आहे. हा काठियावाडी पद्धतीचा मसाला. हे फ्लावरचे देठ छान असे कट करून मस्त असे आपण तेलामध्ये तव्यावरती परतून घेतले. इथे तुळस घेतलेली आहे आपण थोडीशी आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता काय करायचं आहे आपल्याला आहे ना,
एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कोथिंबीर तसेच ही तुळशीची पानं आणि हे तेलात परतलेले हे फ्लावरचे देठ हे ह्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे.
कोथिंबीर तसेच
तसेच ही अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती सुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची.
देठ आणि ही पेस्ट मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर आपण इथे ही अशी बारीक केलेली आहे. आता ह्याच्यातच आपल्याला
आता ह्यामध्ये लाल टॅमॅटो आपण ह्या वाटणामध्ये एक चिरून घालायचा आहे. जर तुम्हाला कच्चा टॅमॅटो भेटला तर कच्चा टॅमॅटो तुम्ही ह्यामध्ये एक चिरून घाला, कारण पहाडी भागामध्ये कच्चा टॅमॅटो ह्या वाटणामध्ये घातला जातो. हे अशा पद्धतीचं वाटण आहे ना फारच वेगळं आहे. अशा पद्धतीचं वाटण शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये बनवत नाहीत पहा, पण हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये अशा पद्धतीने वाटण हे वाटलं जातं काठियावाडी पद्धतीने. आता अजून काही इंग्रेडियंट्स असे याच्यामध्ये पडणार आहेत, ते म्हणजे काठियावाडी पद्धतीचा हा मसाला.
हा जो मसाला आहे ना, हा मसाला याच्यामध्ये दोन टेबलस्पून घालायचा.
काठियावाडी पद्धतीचा मसाला दोन चमचे घालायचा यामध्ये.
ज्यांनी ज्यांनी काल लाईव्ह पाहिली आहे ना त्यांना हा मसाला माहिती आहे काय आहे तो, काठेवाडी पद्धतीचा कशा पद्धतीने बनवलेला आहे ते.
जर तुम्हाला काठियावाडी पद्धतीचा हा मसाला जर शिकायचा असेल ना तर तसं मला कमेंट करून सांगा.
आता पुन्हा आपल्याला
कमेंटनुसार तुम्हाला हा काठियावाडी पद्धतीचा मसाला मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता हा सर्व मसाला पुन्हा मिक्सरला छान असा बारीक करून घ्यायचा आहे.
मिक्सरला फिरवून घ्यायचा.
आता मी तुम्हाला इथे एक सजेस्ट करेल की जर तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल तर वरवंटा पाट्यावरती हा संपूर्ण मसाला वाटा, म्हणजे जेणेकरून ह्याला एक ऑथेंटिक अशी ही चव येईल पहा. तर पहा अशा पद्धतीने हा मसाला हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये काठियावाडी पद्धतीने बनवला जातो. आता हा मसाला आपण तयार केलेला आहे संपूर्ण. आता हा मसाला एका प्लेटमध्ये आपण काढून घेत आहोत. आता हा मसाला आहे ना मी दोन वेळेसचा बनवला आहे, म्हणजे अजून एक भाजी ह्याच्यामध्ये होईल पहा.
अशा पद्धतीने हा मसाला आपला
जे फ्लावरचे देठ घेतले होते ना आपण, ते फ्लावरचे देठ आहे ना एका फ्लावरचे देठ घेतले होते संपूर्ण, अजिबात फ्लावरचे देठ वाया जाऊन दिले नाही, ते संपूर्ण देठ एका फ्लावरचे आपण ह्या वाटणामध्ये घातलेले आहेत.
तयार झालेला आहे.
आणि तसेच यामध्ये थो थोडीशी अशी तुळस घातलेली आहे, म्हणजे एक चमच्याभर तुळशीची पानं आणि थोडीशीच कोथिंबीर ह्याच्यामध्ये आपण घातलेली आहे, जास्त नाही घातलेली. आणि एक मसाला तर तुम्हाला सांगितलं मी किती चमचे घातला तो.
अशा पद्धतीने सर्व प्रमाणयुक्त असं हे सर्व साहित्य घेऊन आपण हा छान असा हिमाचल प्रदेशातील पहाडी भागातील काठेवाडी पद्धतीचा मसाला मस्त तयार केलेला आहे पहा फ्लावरच्या करीसाठी. आता एकीकडे आपला फ्लावरसुद्धा छान असा बॉईल झालेला आहे, म्हणजे छान असा उकडलेला आहे. आता तो सुद्धा आता आपण गॅस बंद करून छान असा गाळून घेऊया, म्हणजे स्ट्रेनरनी छान असा गाळून घेऊयात.
तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपला हा फ्लावर छान असा बॉईल झालेला आहे, उकळलेला आहे आणि स्ट्रेनरच्या साहाय्याने आपण हा फ्लावर गाळून घेतलेला आहे. जे पाणी आहे ना ते टाकून द्यायचं आहे, ते पाणी अजिबात घ्यायचं नाही, कारण त्या पाण्यामध्ये सर्व त्याच्यामधील फ्लावरमधील जी काही घाण असेल वगैरे ती आहे ना सर्व अशी त्या पाण्यामध्ये उतरलेली असते, त्याच्यामुळे ते पाणी टाकून द्यायचे, ते पाणी घ्यायचं नाही. ते स्ट्रेनरमध्ये आपण फ्लावर संपूर्णपणे गाळून घेतला, स्ट्रेन करून घेतला आणि जे ज्या भांड्यात आपण फ्लावर बॉईल केला ते भांडं पण स्वच्छ असं आपण धुवून घेतलेलं आहे. आता गॅस सुरू करून गॅसवरती हा टोप ठेवायचा आहे किंवा पातेलं ठेवायचं किंवा कढई ठेवायची, ज्यामध्ये तुम्हाला ही करी बनवायची असेल ते भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये खोबरेल तेल घालायचं. खोबरेल तेल तापलं की गॅसची फ्लेम ही मीडियम करायची, लो टू मीडियम करायची. नंतर त्यामध्ये फोडणीला जिरं घालायचं, मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचं आणि हे जे वाटण वाटलेलं आहे ना आपण, हे वाटण यामध्ये घालून छान असं एक तीन ते चार सेकंद हे वाटण थोडंसं वाटणाचं पाणी घालून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला घालायचा एक टेबलस्पून, तसेच लाल मिरची पावडर एक टेबलस्पून, हळद घालायची आहे एक चतुर्थांश टेबलस्पून आणि छान असा हा मसाला पुन्हा एक ते दोन सेकंद परतून घ्यायचा. एक ते दोन सेकंद हा मसाला परतल्याच्या नंतर हा स्ट्रेन केलेला जो आपण बॉईल केलेला फ्लावर आहे तो या मसाला ग्रेव्हीमध्ये फ्लावर घालायचा आहे फोडणीला आणि छान असा हा फ्लावर या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा एक सेकंदभर. एक सेकंदभर असा हा फ्लावर या मसाल्यामध्ये परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी घालायचं आहे. आता इथे वाटणाचं पाणी जे आहे ते वाटणाचं पाणीच मी इथे एक ग्लासभर घालते आणि नंतर प्लेन पाणी अर्धा ग्लास घालायचं आहे. तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपण टोटल दीड ग्लास पाणी या फ्लावरमध्ये घातलेलं आहे आणि यामध्ये गरम काळा मसाला यामध्ये थोडासा घालायचा आहे. आता तुमच्याकडे जो अवेलेबल असेल गरम काळा मसाला तो तुम्ही घातला त्याच्यामध्ये तरी चालेल. आता माझ्याकडे इथे तृप्तीस किचनचा आपल्या जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला होता तो मी याच्यामध्ये घातलेला आहे अर्धा टेबलस्पून. आणि त्याच्यानंतर चवीसाठी म्हणजे एक बेबी टेबलस्पून याच्यामध्ये मीठ घालायचं आणि छान अशी ही भाजी ही करी एकजीव करून घ्यायची आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं करी चांगली शिजवून द्यायची आहे. तर पहा पाच मिनिटानंतर आपण ह्या करीवरचं झाकण काढूया, फ्लावरच्या करीवरचं.
तर पहा, पाच मिनिटानंतर आपण ह्या करीवरचं झाकण काढत आहोत. आहा, मस्त अशी आपली करी तयार झालेली आहे, खूपच सुंदर झालेली आहे. हिचा घमघमाट अरोमा एवढा मस्त असं सुटलेला आहे ना, खूपच छान. आता ह्याच्यामध्ये ना मस्त अशी ही हिरवीगार कोथिंबीर छान अशी चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर प्रथमतः निवडून घ्यायची, नंतर स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर अशा पद्धतीने ही चिरून बारीक चिरून ह्या करीमध्ये ही कोथिंबीर घालायची आहे. ज्या पद्धतीने हिमाचल प्रदेशामध्ये काठियावाडी पद्धतीने हे वाटण वाटलं जातं आणि ह्या वाटणामध्ये ही फ्लावरची करी बनवली जाते, या फ्लावरच्या करीला एक वेगळाच स्वाद निर्माण होतो, एक वेगळी चव निर्माण होते. पहा, इतकं चविष्ट आणि चवदार अशी ही फ्लावरची करी होते. आणि जे कोणी फ्लावर खात नसतील ते सुद्धा अगदी आनंदाने ही फ्लावरची करी खातात. पहा, इतकी उत्कृष्ट चवदार ही फ्लावरची करी होते. आणि आपण पण अगदी त्याच पद्धतीने म्हणजे हिमाचल प्रदेशातील पहाडी भागातील काठेवाडी पद्धतीने मस्त असं हे आपण वाटण वाटलेलं आहे आणि छान अशी ही त्या वाटणातील फ्लावरची करी बनवलेली आहे. आता कोथिंबीर घातल्याच्या नंतर पुन्हा लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती फक्त दोन सेकंद हिला उकळी येऊन द्यायची झाकण ठेवून आणि नंतर ह्याचं झाकण काढायचं आणि मस्त अशी ही गरमागरम फ्लावरची करी सर्व करायची आहे. ह्या फ्लावरच्या करीचं एक वैशिष्ट्य सांगू का, ही फ्लावरची करी आपण चपातीसोबत, जिरा राईससोबत, प्लेन भातासोबत सुद्धा सर्व करू शकतो. हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये ही फ्लावरची करी भातासोबत सर्व केली जाते. तर मी इथे सजेस्ट करेल, जेव्हा तुम्ही भात करताल, नुसता प्लेन भात करताल, तेव्हा त्या भातासोबत खाण्यासाठी ही फ्लावरची करी नक्की बनवून पहा अशा पद्धतीने. आणि मग मला कमेंट करून सांगा की आज आपण हे वेगवेगळ्याच प्रकारचं वाटण वाटून मस्त अशी ही हिमाचल प्रदेशातील पहाडी भागातील काठियावाडी पद्धतीची छान अशी फ्लावरची करी बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला अशाच मस्त चमचमीत, झणझणीत, नाविन्यपूर्ण, योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायच्या असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा,
म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, नाविन्यपूर्ण, योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.